देशभरात वाहतूक संघटना आणि वाहन चालक मोठ्या प्रमाणात निदर्शने करत आहेत. अनेक संघटनांनी महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशसह अनेक राज्यात या आंदोलनाचे पडसाद पाहायला मिळत आहेत. वाहन चालकांनी पुकारलेल्या आंदोलनामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी देखील झाली होती. टेम्पो चालक, टॅक्सी चालक, रिक्षा चालक, क्रुझर चालक, ट्रक चालक, खाजगी बस चालक, बस ड्रायव्हर, ट्रक चालक यांच्यासह आंदोलन का करतायत, ज्या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी होते, या कायद्याविरोधात आज ड्रायव्हर संघटनांनी चाळीसगावात तहसीलदार यांना निवेदन, हा कायदा रद्द करावा अशी मागणी केली आहे. स्टेअरिंग छोडो आंदोलन करणार असल्याची भूमिका ड्रायव्हरांनी व्यक्त केली आहे.
तर आम्ही जे भारतामध्ये जेवढं चक्काजाम चालू आहे त्या अनुषंगाने आम्ही चाळीसगाव चाळीसगावमध्ये सुद्धा ड्रायव्हर बांधवांकडून चक्काजाम केलेला आहे. शासनाने जो बेकायदेशीररित्या जो आदेश अत्यादेश लागू केलेला आहे ड्रायव्हर लोकांवर, ते रद्द करण्यात यावं अशी आमची रास्त मागणी आहे. कारण हा भाजप सरकार कोणालाही जगू देणार नाही, ना शेतकऱ्याला जगू दिलं ना आता सगळ्यांच्या नंतर आता ड्रायव्हरचा नंबर लागलेला आहे. सबका नंबर आएगा अशी त्यांची घोषवाक्य आहे.
तालुका अध्यक्ष, ओनली ड्राइवर वो मदद संघ सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य चौबीस तास सेवा. वो ये जो सरकार ने काला कानून हमारे ऊपर लाद दी है, डायरेक्ट लाद दिए बोलेंगे इसको कि सात लाख रुपए जुर्माना और दस साल की सज़ा, कोई अपघात हो जाता है तो ये जो अपघात तो कोई जानबूझकर नहीं करता, अपघात वो एक घटना है, अचानक होने वाली घटना है. तो हमारा सरकार से यही एक निवेदन है कि जो काला कानून हमारे ऊपर जो लाद दिए इसको वापस ले ले, ये कायदा हमको मान्य नहीं. अगर सरकार ये कायदा जब तक के वापस नहीं लेती है तो जब तक के हम स्टीयरिंग छोड़ो आंदोलन करेंगे, मतलब हम हमारी गाड़ियाँ चलाएंगे ही नहीं, शांततापने अपने घर में बीवी बाल बच्चों में हम रहेंगे. और जो भी है ये सरकार अगर कानून अमित शाह जी खुद आके लाइव आकर अगर वो न्यूज़ के ऊपर बोलते हैं और कुछ लिखित देते हैं कि काला कानून अभी तुम्हारे ऊपर लागू नहीं करेंगे तो फिर ठीक बात है कि हम गाड़ियाँ चला सकते हैं. लेकिन जब तक अमित शाह जी ना बोले जब तक के हम गाड़ियाँ चलाएंगे नहीं, घर पे आराम करेंगे. अगर हमारे पास में अगर सात लाख रुपए अगर दंड भरने को रहते तो हम गाड़ी क्यों चलाते, हम कुछ भी कारोबार करते ना. लेकिन अब ये कानून वापस होए तक चाहे हमको गौंडी काम करना पड़े, मिस्त्री काम करना पड़े, जो काम करना पड़े करेंगे, लेकिन गाड़ियाँ तो नहीं चलाएंगे.
केंद्र सरकारने हिट अँड रन केस प्रकरणी दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड अशी तरतूद कायद्यात केली आहे, ज्याच्या विरोधात बस, ट्रक चालकांनी आंदोलन पुकारले आहे. हा कायदा ड्रायव्हरच्या हिताचा नाही असं वाहन चालकांचे म्हणणे आहे. भारतीय कायद्यातील हिट अँड रन कायद्यानुसार जर कुठलाही आरोपी रस्ते अपघातात ड्रायव्हर पळून जातात त्याला दहा वर्षाची शिक्षा भोगावी लागेल, त्यासोबतच सात लाखाचा दंडही भरावा लागणार आहे. म्हणून मोटार वाहन कायद्यात सुधारणा करावी अशी मागणी अनेक संघटनांनी केली आहे.
यावेळी ड्रायव्हर संघटनेचे अध्यक्ष पुखराज बिसावा, नईम शेख, मोतीलाल चौधरी, विजय पाटील, गोरख पाटील, अयुब खान, बाबासाहेब वाघ यांच्यासह मोठ्या संख्येने ड्रायव्हर उपस्थित होते.
केंद्र सरकारने जो कायदा आता पारित केलेला अमित शहाजींनी किंवा हिट हिट अँड रन म्हणून जो कायदा पास केला तो आम्हाला ड्रायव्हर लोकांना कदापि मान्य नाही आहे. जर एखाद्या ड्रायव्हरच्या खिशामध्ये जर सात लाख रुपये असते तर तो तो मुळीच गाडी चालवणार नाही, तो घरीच काहीतरी त्याचा उद्योग व्यवसाय करेल. आणि या परिस्थितीतून एखाद्या ड्रायव्हरकडनं जर ही घटना अगर होती आहे झाली तर मागं त्याच्या त्याला प- त्याच्या परिवाराला अं, सात लाखाचा दंड आणि दहा वर्ष शिक्षा तो आणेल कुठून? बरं, त्या पश्चात जर तो दहा वर्ष जेलमध्ये गेला, त्याच्या मागच्या त्याच्या परिवाराचा काय? असा एकही मला ड्रायव्हर दाखवा ज्याचा मुलगा पोलीस झाला, कलेक्टर झाला, पी एस आय झाला, असा मला ड्रायव्हर दाखवा की झाला. तर अशा या कायद्याला आम्ही कडाडून विरोध करतो या माझ्या ड्रायव्हर बंधूंकडनं. आणि मी आत्ताच इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला की जो एक मुलगा बोलला की जो ॲक्सिडेंटमध्ये मरतो, ॲक्सिडेंटमध्ये जो व्यक्ती मरतो तो अंबानी आहे का? तो तो मरतो त्याचा तो तो अंबानी नाही, तो सुद्धा गरीब घरातला, आम्ही त्याला मान्य करतो, आम्ही तर त्याला विरोध नाही, पण त्याच्यासाठी आम्ही गाडीचा इन्शुरन्स भरतोय, गाडीचे डॉक्युमेंट त्याला इन्शुरन्स क्लेम देणार आहे. अ- अशी परिस्थिती जर खराब राहिली ड्रायव्हरची तर तो मुळीच गाडी चालवणार नाही.